नमस्कार मंडळी, बबड्याची तब्येत ठीक नसल्यामुळे मी काही व्हिडिओ शूट करत नाही आहे, कारण बबड्याची तब्येत ठीक नाही आहे ना, म्हणून माझं कशात मनच लागत नाही आहे. जर आपल्या काळजाच्या तुकड्याचं दुखते तर काय करावं काय समजतच नाही. इकडे आम्ही बबड्याच्या आत्तीच्या घरी आलतो, तर बबडे एकटे TV मस्त एन्जॉय करत होता दादासोबत. माझा बबड्या एवढा स्ट्रॉंग आहे ना, एवढं दुखत असूनसुद्धा बघा ते मस्त खेळतोय वगैरे. इकडे त्याच्या दादाने त्याला बिस्किट दिलते खेळायला आणि बिस्किटासोबत पण TV enjoy करत होता माझं पिल्लू. तोंडातून आवाज तर निघत नाही आहे, तरी पण एवढा स्ट्रॉंग आहे ना माझा बाबड्या, काय सांगावं. बघा असं पालतं वगैरे पडून पण त्याला TVच बघायची आहे आणि बंद केली TV की दादासोबत भांडणं करत आहे. आवाज निघत नाही आहे पण दादाशी भांडतोय बरोबर. आम्ही ना डॉक्टरकडे जाण्यासाठीच गेलो होतो, पण डॉक्टरचा दवाखाना काही खुल्ला नाही आणि नाईटला चालू असतो, म्हणून तवर्षिक म्हणलं आत्तीपाशी बसावं आणि नंतर जावं दवाखान्यात. त्यानंतर आलो दवाखान्यात, वाफ वगैरे द्यायला घेतली बबडूला. वाफ तर द्यायला घेतली, पण बबडू वाफ तर खायलाच बघत आहे बघा. वाफ तर घ्यायचं लावच नाही, पण खायचं आहे. आणि ही डॉल बघा किती मस्त आहे, ही वाफेची मशीन आहे, पण खूप क्यूट दिसत आहे. मला तर असं वाटत तिला घरी उचलून घेऊन जावं की काय. त्यानंतर या बापलकाची मस्ती दवाखान्यात चालू. त्यानंतर मेडिकलमधून मेडिसिन वगैरे आणल्या. छोट्या मुलाच्या मोठ्यापेक्षा मेडिसिन महाग असतात बरं का. त्यानंतर दवाखाना तर खूप मोठा आहे, चिल्ड्रन हॉस्पिटल आहे. 100 फुटीच्या तिथे कोकरे म्हणून एक क्लिनिक आहे, तिथंच आम्ही त्याला दाखवतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पण त्याला वाफ द्यायला आणलं होतं, कारण त्याला काही बरं वाटतच नाही आहे ना म्हणून. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.